devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना पुष्पगुच्छ देऊन उद्धव ठाकरे यांनी त्यांचा सत्कार केला. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि भाजप एकत्र येतील अशा बातम्या चालवल्या गेल्या आणि या चर्चेला मोठा ऊत आला होता. आता यावर ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी विश्लेषण केले आहे. तर ऐकूयात भाऊ तोरसेकर यांनी केलेले जबरदस्त विश्लेषण. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नागपूरला जे विधानसभा निवडणुकीनंतर पहिलं विधिमंडळाचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात हजेरी लावण्यासाठी विधान परिषद सदस्य असलेले उद्धव ठाकरे नागपूरला पोहोचले आणि त्यांनी विधिमंडळाच्या कामकाजात भाग घेण्यापेक्षा नवे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पुष्पगुच्छ घेऊन शुभेच्छा देण्याचं मात्र निमित्त साधलं. आता गंमत शुभेच्छा द्यायच्या असतील तर ज्या दिवशी शपथविधी होता तो मुंबईतच होता, उद्धव ठाकरे पण मुंबईत होते आणि त्यांना स्वतः देवेंद्र फडणवीसांनी फड फोन करून आमंत्रण दिलं होतं आणि उद्धव ठाकरेंनी सुदैवाने देवेंद्र फडणवीसच्या सुदैवाने फोनही उचलला होता आणि त्यामुळे त्यांना देवेंद्र फडणवीसांनी आमंत्रण दिलेलं मिळालं होतं. पण शुभेच्छा द्यायच्या इच्छा असतील तर उद्धव ठाकरे तेव्हाच हजर झाले असते, शपथविधीला हजेरी लावली असती. तुम्हाला आठवतं दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीसांची उद्धव ठाकरेंनी दगाबाजी केली. विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल येईपर्यंत युतीत असलेले उद्धव ठाकरे ज्या वेळेला युतीला बहुमत मिळालं तेव्हा राज्यपालांकडे जाण्यासाठी देवेंद्र फडणवीसांबरोबर जायला तयार नव्हते, कारण devendra fadnavis वारंवार फोन करत होते, पण उद्धव ठाकरे तो फोन सुद्धा उचलत नव्हते. आणि एवढी दगाबाजी करून एवढी दगाबाजी करून सुद्धा devendra fadnavis आपल्या दगाबाज मित्राच्या शपथविधीला, मुख्यमंत्री पदाच्या उद्धव ठाकरेंच्या शपथविधीला devendra fadnavis हजर होते. शुभेच्छा त्याला म्हणतात. ठीक आहे, आपल्याशी दगाबाजा केला असेल, पण आपला कधी काळचा जुना का असेना मित्र आहे तर त्याच्या आयुष्यात काही मोठी घटना घडते त्यावेळेला त्याला शुभेच्छा देतात. तेव्हा उद्धव ठाकरेंना खरोखरच शुभेच्छा द्यायच्या असत्या तो उद्धव ठाकरे devendra fadnavis तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत असताना आझाद मैदानावर हजेरी लावायला गेले असते, शपथविधीला गेले असते, पण ते गेले नाही. याचा अर्थच नागपूरला अधिवेशन काळामध्ये एक दिवसासाठी जाऊन हजेरी लावून पुष्पगुच्छ द्यायला जे उद्धव ठाकरे पोहोचले त्याचं एकमेव कारण असं होतं की त्यांना फक्त पुष्पगुच्छ द्यायचा होता आणि पुष्पगुच्छ देऊन फोटो काढायचा.
नुसता पुष्पगुच्छ द्यायचा नव्हता, आपण नवे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पुष्पगुच्छ आणि शुभेच्छा दिला याचा डंका पिटायचा आणि इथपर्यंत ठीक होतं. पण त्यानंतर आणखीन एक घटना घडली. आता एवढ्यावरून परत devendra fadnavis आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, किंवा मग ते देवेंद्र फडणवीसांकडे जात असताना उद्धव ठाकरे चालले असताना वाटेत कुठेतरी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले उभे होते, त्यांच्याकडे देव उद्धव ठाकरेंनी ढुंकूनही बघितलं नाही आणि त्यामुळे आता उद्धव ठाकरे परत भाजपमध्ये यायला निघाले, अशा आवया खूप पिकल्या, पण त्याला काय अर्थ नसतो मित्र. अशा गोष्टींना अर्थ नसतो, अशा गोष्टींना काडीचाही अर्थ नसतो राजकारणामध्ये. आणि त्यामुळे ते झाल्यानंतर उद्धव ठाकरे हे विधानसभेच्या अध्यक्षांना राहुल नार्वेकरांना भेटायला गेले, ज्यांच्यावर त्यांनी आणि त्यांचे प्रवक्ते संजय राऊत यांनी नको नको तितके व्यक्तिगत घाणेरडे आरोप केलेले होते. तरीही विधान परिषद सदस्य असलेले उद्धव ठाकरे हे नवनिर्वाचित विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना भेटायला गेले होते. आणि त्याचा साधा सरळ अर्थ असाच लावता येतो की जर विरोधी नेतेपद संख्याबळ नसताना सुद्धा मिळणार असेल तर ते निदान उबाठा शिवसेनेला मिळावं ही अपेक्षा असणार, हे सहजगत्या कळू शकतं. अदरवाईज राहुल नार्वेकरांना उद्धव ठाकरेंनी भेटायचं काही कारण किंवा निमित्त दिसत नाही, पण गेले असो. कारण काँग्रेसकडे सोळा आमदार आणि उद्धव ठाकरेंकडे वीस आमदार आहेत, त्यामुळे संख्याबळामध्ये भले मान्यता प्राप्त विरोधी नेता होण्यासाठी एकोणतीस आमदारांची गरज असताना उद्धव ठाकरेंकडे नऊ आमदार कमी आहेत, तरीही विरोधी बाकावर उद्धव ठाकरे यांचाच पक्ष सर्वात मोठा आहे. त्यामुळे अधिकार अधिकार जर नैतिक पातळीवर बघायचा असेल तर तो उबाठा शिवसेनेचाच आहे. पण काँग्रेस पक्ष किंवा त्याचे नेते हे इतके उधाळ उधळ उथळ आणि उडाणटप्पू आहेत की त्यांनी दावा करून टाकलेला आहे. गंमत अशी आहे की कोणालाही जे महाविकास आघाडीतले तीन प्रमुख पक्ष आहेत, दहा, सोळा आणि वीस अशी जेव्हा तुमच्याकडे आमदारांची संख्याबळ आहे, अशा वेळेला कुठल्याही एका पक्षाला विरोधी नेते पदावर, घटनात्मक नेते पदावर दावा करता येत नाही. आणि त्यामुळे मग अध्यक्षांची, विधानसभा अध्यक्षांची मर्जी हाच सगळ्यात मोठा निकष असतो. आणि बहुधा उद्धव ठाकरे तेवढ्यासाठी गेले होते, कारण जर चावटपणाच करायचा असेल तर सभा विधानसभेचे अध्यक्ष उद्धव ठाकरेंचा हा अधिकार डावलू शकतात. का डावलू शकतात? कारण सरळ आहे, आम्हाला नाही द्यायचं, आमची मर्जी. शेवटी मेरी मर्जी असं काहीतरी गाणं होतं, आठवतं तुम्हाला त्या यातलं? तसं आहे ते की ज्या वेळेला कुठलाही निकष नसतो तेव्हा कोणाचीही निवड विधानसभा अध्यक्ष करू शकतात. आणि हे युपीएच्या काळात सुद्धा झालेलं आहे. अगदी गेल्या वेळेला तुम्हाला तुम्ही बघितलं असेल, नॉर्मली विधानसभेचा उपसभापती उपाध्यक्ष हा विरोधी पक्षाला दिला जातो, पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना झिरवळ हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जे आता मंत्री झाले त्यांना उपाध्यक्ष बनवण्यात आलं. मग तेव्हा उपाध्यक्षपद हा विरोधी पक्षाचा एक परंपरेने असलेला हक्क डावलला गेला नव्हता का? ही गोष्ट लक्षात घ्यायला लागते. आणि म्हणून आत्ता जे काही चाललंय निकालानंतर ये काय ते मारकडवाडी, ईव्हीएम हे सगळी रडारड झाल्यानंतर आता ज्या प्रकारे महाविकास आघाडीमधले तीनही पक्ष आपापल्या परीने वेगवेगळ्या भूमिका घेत आहेत, त्यामध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे ज्या प्रकारे फडणवीसांच्या वारंवार भेटी घेताना दिसत आहेत ती गोष्ट काहीशी शंकास्पद वाटली आणि पत्रकारांनी त्यामुळे जर ठरवलं की बहुतेक उद्धव ठाकरे परत युतीत जाण्यासाठी धडपडत आहेत तर असा निष्कर्ष काढायला जागा आहे. पण मित्रांनो, एवढ्यामुळे कोणी पक्ष बदलत नसतो. आणि दुसरी गोष्ट, गरजाही बघितल्या जातात. गरजा बघितल्या तर आज भारतीय जनता पक्षाला खरोखरच उद्धव ठाकरे यांची गरज आहे का? मग ती गरज नसली तरी शोधायचा प्रयत्न होतो. नाही, उद्धव ठाकरेंचे नऊ खासदार लोकसभेत आहेत आणि नितीश आणि नायडूंनी दगा दिला तर ते नऊ खासदार, अरे नितीश किंवा नायडू हे जितके विश्वासार्ह आहेत त्यापेक्षा उद्धव ठाकरे यांची विश्वासार्हता वेगळी आहे का? हे असले लोकसभेमध्ये भा भाजपला उद्धव ठाकरेंच्या नऊ खासदारांची गरज आहे असं म्हणणारे आहेत, ते एक गोष्ट विसरतात की दोन हजार अठरामध्ये जेव्हा एन डी एमधून चंद्राबाबू नायडू बाहेर पडले आणि त्यांनी मोदी सरकारवर पहिला अविश्वास प्रस्ताव आणला आणि त्या अविश्वास प्रस्तावाच्या वेळेला नायडू तो बाहेरच पडलेले होते एन डी ए सोडून, त्यांचे मंत्री सुद्धा दोन मंत्री होते, ते दोन मंत्री मंत्रीपद सोडून मोदी सरकारमधून बाहेर पडले होते, भाजपची साथ सोडून बाहेर पडले होते आणि एन डी एतून सुद्धा बाहेर पडले होते. पण उद्धव ठाकरे आणि त्यांची अखंड शिवसेना ही एन डी एतून बाहेर पडलेली नव्हती.
उद्धव ठाकरे यांचे अनंत गीते नावाचे रत्नागिरीचे काय ते रायगड रत्नागिरीचे खासदार हे मोदी सरकारमध्ये मंत्री होते, तरीही तो जो विश्वास प्रस्ताव विश्वास प्रस्ताव मोदी सरकारवर होता म्हणजे एन डी ए सरकारवर होता आणि त्या एन डी एचा एक घटक असून सुद्धा उद्धव ठाकरे यांचे अठरा खासदार लोकसभेतून गायब होते. त्यांनी विश्वास प्रस्तावावरच्या चर्चेत भाग घेतला नाही, ते लोकसभेतून गायब होते. आणि अनंत गीते सुद्धा त्या ज्या सरकारवर अविश्वास प्रस्ताव आहे त्या अविश्वास प्रस्ताव असलेल्या सरकारचे एक मंत्री असून सुद्धा अनंत गीते लोकसभेच्या बाहेर होते. त्यांनी मतदानात भाग घेतला नाही, चर्चेत भाग घेतला नाही. नितीश कुमार असोत किंवा नायडू असोत, हे सत्तेत असताना किंवा सत्तेच्या बाहेर असताना, एनडीएत असताना किंवा एनडीएच्या बाहेर असताना सरळ सरळ एक भूमिका घ्यायचे आणि बाहेर तर बाहेर असायचे, आत तर आत असायचे. पण उद्धव ठाकरे यांचं राजकारण हे कायम तळ्यात मळ्यात राहिलेलं आहे. ते devendra fadnavis आंच्या सरकारमध्ये मंत्री आपले पाठवत होते, पण रोजच्या रोज विरोधी पक्षांपेक्षा भयानक भाषेमध्ये devendra fadnavis यांच्या सरकारवर म्हणजे युती सरकारवरच टीका करत होते. आणि मग नेहमीचा आर्ग्युमेंट, आम्ही सरकार बनवायला पाठिंबा दिलाय याचा अर्थ पक्षाच्या भूमिका गहाण टाकलेल्या नाहीत वगैरे वगैरे वगैरे. पण हे भंपकपणा असतो आणि उद्धव ठाकरे अलीकडच्या काळात भंपक झालेत आणि म्हणूनच तर कुमार केतकर असतील, निखिल वागळे असतील, असे जे जे भंपक पत्रकार आहेत, भंपक विश्लेषक आहेत, ते उद्धव ठाकरेंचा सातत्याने उदो उदो करतात. उद्धव ठाकरे त्यांना त्यांच्यापैकी एक वाटायला लागले. असो, ही सगळी परिस्थिती बघितली तर नायडू आणि नितीश कुमार हे एक तर एनडीएत येतात आणि पूर्ण मनाने आणि संख्येने आणि पाठबळाने एनडीएत राहतात आणि बाहेर पडतात तर पूर्ण मनाने आणि ताकदीने बाहेर पडतात. ही वस्तुस्थिती आहे. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असं म्हणता येत नाही. ते विरोधात असताना सुद्धा विरोधात असतात असं नाहीये. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भाजपशी दगाफटका केला असताना आणि महाविकास आघाडीत आणि जवळजवळ इंडी अलायन्स नसताना सुद्धा काँग्रेस बरोबर होते, तरीही त्यांनी द्रौपदी मुर्मू या भाजपच्या राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराला मतदान केलं होतं, पण ते भाजपच्या विरोधात राजकारण करत होते. त्यामुळे भाजप सोबत असताना आणि भाजपच्या विरोधात असताना उद्धव ठाकरे त्या त्या प्रसंगी कुठली भूमिका घेतील याची गॅरंटी आदित्य ठाकरे देऊ शकत नाहीत, संजय राऊत देऊ शकत नाही. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की कितीही झालं तरी उद्धव ठाकरे हे विश्वासार्ह राहिलेले नाही.
उद्धव ठाकरे हे विश्वासार्ह राहिलेले नाहीत, इव्हन त्यांच्या पाठीराख्यांना विश्वासार्ह राहिलेले नाहीत. म्हणून तर अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते. त्यानंतरही शिवसेनेचेच बहुतांश मंत्री सुद्धा, नुसते आमदार नाहीत मित्रांनो, जे चाळीस आमदार उद्धव ठाकरे यांची साथ सोडून गेले त्यामध्ये पाच सात शिवसेनेचे मंत्री होते. शंभूराज देसाई असतील, दादा भुसे, गुलाबराव पाटील, तुमचे उदय सामंत, अब्दुल सत्तार असे मंत्री तुम्ही बघा, तर उद्धव ठाकरेंनी त्यांना मंत्रिपद दिली होती, तरीही त्यांना उद्धव ठाकरे विश्वासार्ह वाटले नाही. म्हणजे मित्र असोत, स्व पक्षातले सवंगडी असोत, यापैकी कोणीही आज उद्धव ठाकरे हे आज असे आहेत उद्या तसेच असतील अशी विश्वासार्हता बाळगत नाही. उद्धव ठाकरे यांनी गेल्या पाच वर्षामध्ये गमावलेली सगळ्यात मोठी गोष्ट काय असेल तर त्यांनी आपली विश्वासार्हता गमावली. बाळासाहेब ठाकरे यांची काय खासियत होती? बाळासाहेब ठाकरे म्हणजे दिलेला शब्द दिला, फायदा नुकसान नंतरची गोष्ट आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी आपला शब्द कधी पडू दिला नाही आणि दिला शब्द की त्यानंतर नुकसान झालं तरी चालेल, पण फायदा किंवा नुकसान बघून शब्द बदलला नाही बाळासाहेबांनी. आणि उद्धव ठाकरे यांची गोष्ट उलटी आहे. उद्धव ठाकरे हे आपल्या पित्यापेक्षा शरद पवारांच्या वळणावर गेलेले आणि म्हणून गेल्या पाच वर्षामध्ये मुख्यमंत्री पद मिळवण्याचा हव्यास पूर्ण करताना उद्धव ठाकरे यांनी गमावलेली सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्यांच्या पक्षाचं नाव शिवसेना हे नाव गमावलं, निवडणूक चिन्ह गमावलं, मान्यता असलेला पक्ष गमावला, चाळीस बेचाळीस आमदार गमावले असं मी म्हणणार नाही. सगळ्यात मोठी गोष्ट जर उद्धव ठाकरे यांनी गमावली असेल तर ती त्यांची विश्वासार्हता आहे. आणि त्याच्यावर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सामान्य मतदाराने सुद्धा, शिवसेनेच्या मतदाराने सुद्धा शिक्कामोर्तब केलं. लोकसभा असो किंवा विधानसभा असो, या दोन्ही निवडणुकीमध्ये युतीत असताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि धनुष्यबाणाला जी तेरा साडे तेरा टक्के मतं मिळवली ती बाळासाहेब ठाकरे यांनी जमवलेली पुंजी होती, विश्वासार्हता होती. उद्धव ठाकरे यांच्यासाठी सगळ्यात मोठा आपल्या पित्याचा वारसा म्हणजे ती विश्वासार्हता होती. उद्धव ठाकरे यांनी ती विश्वासार्हता गमावलेली आहे. लोकसभेला ठीक आहे सोळा सतरा टक्के मतं दिसत होती, एकनाथ शिंदे यांची तेरा टक्के चौदा टक्के होती. विधानसभेत एकनाथ शिंदे यांची मतांची टक्केवारी कायम राहिले. उद्धव ठाकरे यांची जी सतरा अठरा काय टक्के होती ती घसरून दहा टक्क्यापर्यंत खाली आली. याचं कारण उद्धव ठाकरे यांच्याकडे पित्याचा जो वारसा होता, विश्वासार्हता नावाचा जो वारसा होता, पुंजी होती, ती उद्धव ठाकरे यांनी गमावलेली.
आणि अशी विश्वासार्हता गमावलेले जे उद्धव ठाकरे त्यांना सोबत घेण्याची हिंमत devendra fadnavis करतील का? तुम्ही विचार करा, तुम्ही विचार करा की devendra fadnavis, अमित शाह, नरेंद्र मोदी हे आज दिल्लीतलं सरकार किंवा महाराष्ट्रातलं सरकार वाचवण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या पक्षाला mahayuti त घेतील का? हा, गरज गरज भाजपची आहे याबद्दल दुमत होण्याचं कारण नाही. भाजपची गरज आहे. दोनशे ब्याऐंशी तीनशे तीन वरून दोनशे चाळीस वर आलेला भाजप हा बहुमतापासून बत्तीस तेहतीस खासदार संख्येने कमी आहे. त्याला आणखीन मिळतील तसे कुठूनही बत्तीस खासदार हक्काचे आपल्या जवळ असायला हवे आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचे लोकसभेतले नऊ खासदार हा चांगला आकडा आहे. पण तो उद्धव ठाकरेंचा म्हणून असेल तर त्याच्यावर विश्वास ठेवता येतो. उद्धव ठाकरे यांचे अठरा खासदार होते, ते एन डी एमध्ये असताना, सरकारमध्ये असताना सुद्धा मतदानाच्या वेळेला बाहेर बसले. एन डी ए सोडून गेल्यानंतर द्रौपदी मुर्मूंच्या निवडणुकीच्या वेळेला भाजपकडे आले. आज ते एन डी एमध्ये नाहीत. अशा वेळेला ते भाजपसोबत जर विश्वास प्रस्तावाचा विषय आला तर राहतील याची गॅरंटी कोण देणार? उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या गॅरंटीवर यापुढे devendra fadnavis, अमित शाह किंवा नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष विश्वास ठेवू शकणार नाही. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांना नागपुरात असो, मुंबईत असो, वर्षावर असो किंवा सागर बंगल्यावर असो, जाऊन आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे किती वेळ भेटतात आणि कुठच्या प्रकारचे पुष्पगुच्छ देऊन फोटो काढतात, एवढ्या आधारावर उद्धव ठाकरे यांना परत एकदा mahayuti त स्थान मिळेल का याची चर्चा करणं गैरलागू आहे. कारण कारण लक्षात घ्या की अजितदादा यांचा लोकसभेला फायदा झाला नाही तरीही भाजपने त्यांना विधानसभेसाठी सोबत ठेवलं आणि आज त्या दोन्ही पक्षांना जर एकमेकांचा फायदा झाला असेल तर त्याला विश्वासार्हतेचा फायदा म्हण फायदा म्हणतात, लाभ म्हणतात. खुद्द उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीपूर्वी आपलं नाव आधी जाहीर करावं याचा हट्ट धरताना काय सांगितलं की तसं झालं नाही तर एकमेकाचे उमेदवार mahayuti त आम्ही पाडत होतो, म्हणजे आपण युतीत राहून मित्र पक्षाला दगा देत होतो, त्यांचे उमेदवार पाडत होतो, इतकी आपली विश्वासार्हता उरलेली नव्हती युतीमध्ये, हे खुद्द उद्धव ठाकरे यांनी आधीच सांगून टाकलेलं आहे. आणि त्यामुळे पुष्पगुच्छ घेऊन ते कोणाकडे गेले एवढ्या आधारावर उद्धव ठाकरे यांना परत युतीत घेतलं जाईल किंवा त्यांना युतीमध्ये यायचं आहे असे निष्कर्ष काढणं हा गाढवपणा असू शकतो, एवढंच मी सांगू शकतो.